yavatmal हून आठ वाजता amravati जायसाठी गाडी लागली. चढणाऱ्या प्रवाशांची गर्दीच गर्दी. मी गाडीत प्रवेश केला आणि मागच्या सीटवर जाऊन बसलो. सव्वा आठ वाजता गाडी bus स्टँडहून निघाली. ट्रॅव्हल्स आणि काही वातावरणाचा आनंद घेत घेत आपण पोहोचलो शहराच्या बाहेर, म्हणजेच विनादेवी दर्डा स्कूल पर्यंत. आणि कंडक्टरने तिकीट दिली एकशे एकसष्ट रुपये. निसर्गाचा आनंद आणि खराब खटाऱ्या रोडचा विचार करत आम्ही पोहोचलो नेरमध्ये आणि नाश्ता विकणाऱ्याने बसमध्ये प्रवेश केला. पाच मिनिटात म्हणजे नऊ वाजून दहा मिनिटांनी गाडी निघाली. छोटी मुलं झोपलेलीत आणि सर्वीकडे महिलाच महिला, कारण bus तिकीटमध्ये सरकारने दिलेलं महिलांना पन्नास टक्के आरक्षण. पाहता पाहता आमची गाडी पोहोचली नव्याने सुरू झालेल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग जिथून जातो तिथपर्यंत. आणि तेव्हाच आलं नांदगाव खंडेश्वर. आणि मग amravati किती वेळात येईल हा विचार करत असताना लागला आम्हाला फ्लिपकार्ट क्रोमाची बिल्डिंग आणि मग ब्रिज पाहून आनंद झाला आणि संभाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही bus स्टॉप मध्ये प्रवेश केला. असा पूर्ण झाला त्र्याण्णव किलोमीटरचा प्रवास आणि दोन तासात म्हणजेच दहा वाजून दहा मिनिटांनी आपण पोहोचलो amravati.